हाय हॅलो, कसे आहेत सर्वजण? सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Shamal Giri मनातील अबोल भावना. तर आज आपण बनवणार आहेत हरभऱ्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी. तर मी त्याची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्याकडे हरभऱ्याची भाजी करतात का ते पण सांगा. तर त्यासाठी आपल्याला शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे लागणार आहे. आणि बघा शेंगदाणे भाजून मी कुटून घेतलेले आहेत आणि यांची पण पेस्ट बनवून घेतलेली आहे, आलं लसूण अद्रकची. आणि आहे आपली हरभऱ्याची भाजी. त्याच्यानंतर मी गॅसवरती तेल ठेवलं होतं कढईमध्ये गरम होण्यासाठी. मग त्याच्यामध्ये जिरे मोहरे टाकले आणि नंतर आपली जी पेस्ट आहे लसूण आलं पेस्ट ती टाकलेली आहे. तिला चांगलं लालसर होऊ द्यायचं आहे आणि ते थोडीशी लालसर झाल्यावरती मग चांगली लालसर होऊ द्यायची आहे, नाहीतर असा कच्चा वास येतो लसूणचा आणि अद्रकचा. अशी झाली ना चांगली लाल की मग त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे थोडी, त्याने चांगला फ्लेवर पण येतो. आणि नंतर पाणी टाकायचं आहे, पण गरम पाणी टाका. थंड पाणी टाकल्यावरती तेल तसं तरंगतं आणि वास पण येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे गरमच पाणी टाकायचं थोडंसं गरम करून. आणि ते थोडं वरतून मीठ टाकायचं. मग पाच मिनिटांनी उकळी आली की त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपल्या शेंगदाण्याचं कूट आहे ते थोडंसं मोठं ठेवायचं की जेणेकरून आपल्याला खाताना शेंगदाणे लागतील. ऑप्शनल आहे, कोणाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण छान लागते भाजी. तुम्ही कधी ट्राय केली आहे का? आणि नंतर मग थोडी उकळी आली त्याच्यानंतर की मग ही हरभऱ्याची भाजी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर बघू शकताय तुम्ही, हिला पण चांगलं शिजू द्यायचं आहे एक दोन तीन मिनटं. चांगला फ्लेवर येतो आणि खायला खूप चविष्ट लागते. आणि त्याच्यानंतर थोडंसं बेसन पीठ मी वाटीमध्ये गरम पाण्यामध्येच कालवून घेतलं होतं. वरतून टाकलं तर गाठी गाठी होतात छोट्या, त्याच्यामुळे मग पाण्यातूनच असं टाकायचं मिक्स करून आणि त्यानंतर छान चव येते. तर बघू शकते आपली भाजी झालेली आहे. तर नंतर आपण बनवणार आहेत भाकरी. तर तुमच्याकडे ज्वारीची भाकरी खातात का? आमच्या इकडे तर सहसा ज्वारीचीच भाकरी खातात, म्हणजे कोणाकडे कसं बाजरीची किंवा कशाची भाकरी अशी खातात, पण आमच्याकडे सहसा ज्वारीचीच भाकरी खातात. तर पहिलं मी फक्त ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर बघा असं चांगलं मळून घ्यायचं आहे त्याला. आणि चांगलं मळल्यामुळे काय होतं की पीठ मऊ होतं आणि भाकरी पण छान येते अशी आणि मऊ राहते, दिवसभर पण राहते मऊ भाकर. मग पीठ आपल्याला जेवढी भाकरी बनवायची आहे तेवढं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचा एक असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर थोडं पा ताटामध्ये मी अशी ताटातच बनवते मोठ्या भाकरी, त्याच्यामध्ये पीठ टाकून आपल्याला भाकरी बघा असं गोल बनवलं तर त्याचं असं करून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये पीठ टाकून थोडंसं हातालाही लावून भाकरी थापून घ्यायची आहे. आणि नं म्हणजे मस्त थापता येते आणि हाताला ती चिटकत नाही. तर तुमच्याकडे कशाची भाकरी करतात ते पण कमेंटमध्ये सांगा. बघू शकता तुम्ही दोन्ही हाताने नंतर थापून घ्यायची, म्हणजे गोल गरगरीत अशी येते भाकर आणि मऊ पण राहते जास्त मळल्यामुळे आपण पीठ.
तर तुमच्याकडे पण करतात का ज्वारीची भाकरी, का बाजरी खातात, कोणाकडे नाचणीची पण खातात. प्रत्येक वेगवेगळे म्हणजे गावी वेगवेगळी पद्धत असते. सहसा तर ज्वारी चालते आमच्या साईडला. आणि नंतर आपल्याला हिला तव्यावरती टाकायचं आहे. तवा गरम झालेलाच आहे, मी ठेवला होता तवा आधीच. आता हिला तव्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला तुम्ही बघू शकताय मी तव्यावर टाकलेली आहे भाकरी. आणि आता त्याच्यावर आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे. पोळतो त्यामुळे जरा तिला काळजीपूर्वकच, नाहीतर चटका वगैरे लागण्याची शक्यता असते. तर पूर्ण असं पाणी फिरवून घ्यायचं आहे. माझ्या एका हातात मोबाईल असल्यामुळे मला व्यवस्थित करता येत नव्हतं. तर बघा अशी थोडी सुकलं ना पाणी की मग नंतर ती पलटून घ्यायची भाकरी. थोडी सुकून जा, जास्त पण नाही सुकू द्यायचं, पाणी पण पूर्ण सुकलं की मग नंतर अशा रेषा रेषा येतात भाकरीला, त्यामुळे लगेच भाकरी अशी पलटून घ्यायची. त्याच्यामुळे छान फुगते पण भाकरी. आणि तर बघा हातात मोबाईल असल्यामुळे मला एकाच हाताने करावं लागत आहे, नाहीतर उलटण्याची गरज लागत नाही. तर तुमच्याकडे करतात का अशी भाकरी? कसा वाटला हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. आपली भाकरी आता झालेली आहे. खालच्या बाजूने चांगली भाजली भाकरी की मग नंतर अशी फुगते टम्म भाकरी आणि मऊ पण राहते. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. आणि माझ्या अशा रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये मला तुम्ही सांगा. आणि तुमच्याकडे पण काही रेसिपी असतील तर ते पण मला सुचवा, ते मी ट्राय करायचा प्रयत्न करेन. Bye, thank you.